सोयाबीन हे खरीप हंगामातील सर्वात महत्त्वाचं पीक मानलं जातं. पेरणीयोग्य पाऊस झाल्यानंतर सोयाबीन पेरणीला सुरुवात होईल. पण बरेच शेतकरी बीज प्रक्रिया न करता सोयाबीनची पेरणी करतात. सोयाबीनवर चक्रीभुंगा, पाने खाणारी अळी, तंबाखूवरील पाने खाणारी अळी, उंट अळी अशा विविध किडींचा प्रादुर्भाव होत असला तरी खोडमाशी ही सोयाबीनवरील अतिशय नुकसानकारक प्रमुख कीड आहे. खोडमाशीमुळे सोयाबीन पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्यामुळे हंगामाच्या सुरुवातीपासूनच या किडीच्या व्यवस्थापनासाठी बीज प्रक्रिया करूनच सोयाबीन पिकाची पेरणी करावी. खोडमाशीला रोखण्यासाठी सोयाबीनवर कोणती बीज प्रक्रिया करायची याविषयीची माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. मागील काही वर्षापासून सोयाबीन पिकावर खोडमाशी या किडीचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव दिसून येत आहे. बीज प्रक्रिया केल्यामुळे कीड रोगाचा प्रादुर्भाव कमी राहतो. सोयाबीनची जर बीज प्रक्रिया करून पेरणी केली तर खोडमाशीला सहजपणे रोखता येतं. खोडमाशीचा प्रादुर्भाव हा पिकाच्या रोप अवस्थेपासूनच म्हणजेच रोप दहा ते पंधरा दिवसाचे झाल्यानंतर होतो. त्यामुळे रोपाची संख्या कमी होते आणि सोयाबीनची दुबार पेरणी करावी लागते. पण बीज प्रक्रिया केल्यास सोयाबीनचे पीक जवळपास पंचवीस ते तीस दिवसापर्यंत या किडीला कमी प्रमाणात बळी पडतं. खोडमाशीचा प्रादुर्भाव पिकाच्या सुरुवातीच्या अवस्थेत झाल्यास झाड वाळते. मोठ्या प्रमाणावर असा परिणाम दिसत नाही, पण अशा रोपाच्या खोडावर खोडमाशी बाहेर येण्यासाठी छिद्र तयार करतात. या छिद्रामध्ये खोडमाशीची अळी आणि कोश असतात. अशा रोपावरील फुले गळतात. दाण्याचे वजन कमी होऊन उत्पादनात सोळा ते तीस टक्क्यांवरती घट होते. आता आपण पाहूयात खोडमाशीला रोखण्यासाठी बीज प्रक्रिया नेमकी कशी करायची ते. सोयाबीनची पेरणी करण्यापूर्वी प्रति किलो बियाण्याला थायोमॅक्झॉम तीस टक्के एफ एस हे रासायनिक कीटकनाशक दहा मिली या प्रमाणात चोळावे. त्यामुळे लागवडीनंतर सुरुवातीचे पी पंचवीस ते तीस दिवस सोयाबीनवर खोडमाशीचा प्रादुर्भाव होत नाही. बीज प्रक्रिया करताना पहिल्यांदा रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करावी, त्यानंतर रासायनिक कीटकनाशकाची आणि सर्वात शेवटी जैविक बुरशीनाशक व जैविक संवर्धनाची बीज प्रक्रिया करावी. अशा प्रकारे सोयाबीन हे खरीप हंगामातील सर्वात महत्त्वाचं पीक मानलं जातं. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.